चंद्रपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजी यार्डमध्ये केवळ ठोक भाजी विकण्याची परवानगी दिली जाते. मात्र येथील सर्वच व्यापाऱ्यांनी भाजी यार्डच्या आतील परिसरात ठोक विक्रीबरोबरच किरकोळ भाजीपाला विक्री सुरू केल्याने शहरातील हॉकर्स आणि गंजवार्डातील भाजी बाजार प्रभावित होत आहे. परिणामी येथील विक्रेत्यांवर उपासमारीची वेळ आली असून बाजार समितीच्या भाजी यार्डमधील किरकोळ भाजीपाला विक्रीविरोधात सोमवारी ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा महात्मा ज्योतिबा फुले भाजी विक्रेता उपबाजार संघटनेने दिला आहे. यापूर्वीही अनेकदा भाजीपाला यार्डमधील किरकोळ भाजीपाला विक्री बंद करण्याबाबत निवेदन बाजार समितीला दिले आहे. नोटीसही पाठवण्यात आली. मात्र सचिवाकडून कोणतेही उत्तर मिळालेले नाही. अनेकांना अनधिकृतपणे परवाने वितरित करण्यात आले आहेत. परिणामी येथील विक्रेत्यांवर उपासमारीची वेळ आली असून बाजार समितीच्या भाजी यार्डमधील किरकोळ भाजीपाला विक्रीविरोधात सोमवारी ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा महात्मा ज्योतिबा फुले भाजी विक्रेता उपबाजार संघटनेने दिला आहे.
जय कृष्णराव बुद्धावार, मिनी होलसेलर दलाल, गंजवार्ड, चंद्रपूर. आमचं कृषी उत्पन्न बाजार समितीचं आंदोलन हे 12 तारीख सोमवार सकाळी 4 वाजता रामनगर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर सकाळी 4 वाजता ठेवण्यात आलेलं आहे. आंदोलनाच्या पाठीमागची भूमिका स्पष्ट केलेली आहे की गंजवार्डमध्ये जे चिल्लर विक्रेता आहे त्यांच्यावर उपासमारीची पाळी याकरता येऊन राहिलेली आहे की कृषी उत्पन्न बाजार समिती होलसेल मार्केट रामनगर यार्डमध्ये 1 किलो, अर्धा किलो व्यवसाय करणारे काही व्यापारी निर्माण झालेले आहे. त्यांच्यावर APMC मार्केटमधील प्रशासनाने कारवाई करावी आणि त्यांना तिथून त्यांचे जे लायसन दिलेले आहे 2020 नंतर त्यांचे लायसन्स रद्द करावे आणि 2020 पूर्वी जे होलसेल विकत होते त्यांचे लायसन्स तसेच ठेवण्यात यावे. पण जे चिल्लर व्यवसाय म्हणून 1 किलो, 2 किलो विकून राहिले लायसन्सच्या नावाखाली, त्यांना तिथे त्यांचं लायसन्स रद्द करून त्यांची त्या ठिकाणी हकालपट्टी करावी, हीच आमची मागणी आहे.